नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहे. क्लेम केलेल्या परंतु अद्याप देखील पीक विम्याची रक्कम न मिळालेल्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा कंपन्यांकडून पीक विम्याचे हस्तांतरण सुरू करण्यात आलेलं आहे. यापूर्वी मिळालेल्या पंचवीस टक्के पीक विमा शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा क्रेडिट केला जात आहे. तसंच क्लेम केलेल्या परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा न झालेल्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. तसंच यवतमाळ जिल्ह्यातील क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना कापूस या पिकाचा पीक विमा वाटप सुरू झाले आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कापूस व मका या पिकांचा पीक विमा या ठिकाणी वाटप सुरू करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीनचा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कापसाचा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर बीड आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीनचा पीक विमा रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी होती. व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. जय महाराष्ट्र.